Part 2 आहे. NMMS वरचा, ठीक आहे. क्लास 8 मध्ये आहे. क्लास 8 साठी मॅटसाठी हा पार्ट असणार आहे. पहिल्या पार्टमध्ये आपण जवळपास 10 ते 15 क्वेश्चन अटेम्प्ट केलेले होते. या पार्टमध्ये देखील आपण क्वेश्चन अटेम्प्ट करणार आहोत. त्यामध्ये नवीन क्वेश्चन एक आहे, पाहून घ्या. नवीन क्वेश्चन पहा, A B G comma H K N question mark, H K N question mark. ठीक आहे. यामध्ये ऑप्शन्स आहेत आपले O R U, दुसरा ऑप्शन आहे आपल्याकडे V X Z, तिसरा ऑप्शन आहे आपल्याकडे J L N, चौथा ऑप्शन आहे आपल्याकडे B F आणि G, B F and G. पहा, इंटरेस्टिंग क्वेश्चन आहे हा. क्वेश्चन काय सांगतोय आपल्याला? आता आपल्याकडे काय सरळ साधं अक्षरमालिका दिलेली आहे. या अक्षरमालिकेमध्ये आपल्याला दोन अक्षर गट दिलेले आहेत. याला काय म्हणायचं? अक्षर गट दिलेले आहेत. ठीक आहे. तिसरा अक्षर गट याच्यावरून आपल्याला काढायचा आहे. आता ही किती गटाची अक्षरमालिका आहे? तीन गटाची, तीन अल्फाबेटची अक्षरमालिका आहे. A B C D E F G H I J K L M N O P Q R S T U V W X Y Z. पहा, याच्यामध्ये पहिलं काय सांगतंय? A B G. आता ए इथं आहे, बी इथं आहे आणि जी इथं आहे. याच्यामध्ये दोन अक्षर गट, सॉरी, दोन अल्फाबेट्स काय झालेले आहेत? वगळून घेतलेले आहेत. याच्यामध्ये तसंच आहे, ई आणि एफ दोन कॅन्सल केलेले आहेत.
सॉरी, टेक्निकल होत आहे. पहा, यामध्ये काय A D G, A D आणि जी, याच्यामध्ये दोन अक्षर बी आणि सी कॅन्सल झालेले आहे. डी नंतर ई आणि एफ कॅन्सल झालेला आहे, जी घेतलेला आहे. पहा, एच, एच आपल्याला लगेच घेतलेला आहे. बघा, जी नंतर लगेच एच आलेला आहे. एच नंतर काय आलेला आहे? के आलेला आहे. के नंतर आलेला आहे एन. आता पहा, इथं जी नंतर डायरेक्ट एच घेतला होता, आपल्याला एन नंतर काय घ्यायचं आहे? ओ घ्यायचं आहे. म्हणून पहिलं अक्षर काय असणार आहे? ओ. कुठून सुरुवात झाली आहे? ऑप्शन मध्ये ओ दिसतं का आपल्याला? पर्याय क्रमांक 1 मध्ये दिसतं. ठीक आहे, हा आपण रिव्हर्स चेक करून घेऊया. आता इथं पहा, बी आणि सी कॅन्सल झालेले, तसंच पी आणि क्यू काय करायचं? कॅन्सल करायचं, आर घ्यायचंय. बघा, आरच्या नंतर एस आणि टी कॅन्सल करायचे आणि यू घ्यायचंय. ओ आर क्यू हे त्याचं अचूक उत्तर आहे. म्हणून ऑप्शन क्रमांक 1 हे त्याचं अचूक उत्तर असणार आहे. ऑप्शन क्रमांक 1 हे त्याचे अचूक उत्तर असणार आहे. ठीक आहे, पुढचा क्वेश्चन घेऊयात आपण. पुढचा क्वेश्चन काय सांगते बघू. तर समजत असलं तर व्हिडिओला लाईक करा, गरजू व्यक्तींपर्यंत शेअर करा. ठीक आहे, क्वेश्चन नंबर 9, एक मिनिट, क्वेश्चन नंबर 9, पुढील क्वेश्चन O K R, O K R, त्यानंतर डब्ल्यू एस झेड, एक मिनिट, डब्ल्यू एस झेड, त्यानंतर पुढील आहे KGN, KGN आणि क्वेश्चन मार्क. याचे आपल्याकडे पर्याय आहेत. पर्याय काय सांगता आपल्याला? LIP, LIP. पर्याय क्रमांक 2 सांगतो MIP, MIP. पर्याय क्रमांक 3 सांगतो आपल्याला PMQ, PMQ. आणि पर्याय क्रमांक 4 सांगतो आपल्याला HLE, HLE.
पहा, आपल्याला याच्यामध्ये काय करावं लागणार आहे? याचा आन्सर कोणी सांगू शकेल का? पर्याय क्रमांक कोणता येईल ते? पहा, आपण काय करू, तिथं ABCD लिहूनच घेऊया. A B C D E F okay, ते झेड पर्यंत आहे ते. ओके, ठीक आहे. पहा, आपल्याकडे O K R, O K R यामध्ये काय फरक दिसतोय बघा. ओ इथं आहे, आहे, ठीक आहे. त्याच्या अगोदर म्हणजे उलट्या दिशेने यायचं आहे. किती अल्फाबेट्स कॅन्सल झालेले आहेत? 3 अल्फाबेट्स कॅन्सल झालेले आहेत. त्याच्यानंतर के घेतलेला आहे, के घेतलेला आहे. के नंतर आर आलेला आहे, के नंतर आर आलेला आहे. पहा, इकडून पहिल्यांदा उलट गेलं, पुन्हा सव्वासं गेलं. आता पहा, 1 2 3 4 5 6 7, 6 कॅन्सल होऊन 7वं आलेलं आहे. किती आलेलं आहे? 7वं. ठीक आहे. आता पहा, डब्ल्यू, डब्ल्यू एस आणि झेड, डब्ल्यू एस आणि झेड. डब्ल्यू इथं आहे, एस इथं आहे, 3 अक्षर गेलेले आहेत. हा, आणि पुन्हा झेड घेतलेला आहे. 6 अक्षर आहेत का? इथंही 6 आणि इथंही 3. पहा, म्हणजे 7वं अक्षर आर आहे. तसंच इथं 7वं अक्षर कोणतं आहे? झेड आहे. पहा, कितवं आहे? झेड आहे. त्यानंतर के जी एन, के पण इथं आहे, जी पण इथं आहे आणि एन पण इथं आहे. याच्यामध्ये 3 आहेत, याच्यामध्ये काय आहे? 7 आहेत. मग पुन्हा काय करायचंय आपल्याला? पाहून घ्या, याच्यामध्ये आपल्याला चौथं अक्षरगट काढायचं आहे. कितवं अक्षरगट काढायचं आहे? चौथं. याच्यामध्ये आपण पर्यायामध्ये पाहून घेऊया. एल नंतर आय आलेला आहे. पहा, एल नंतर आय आलेला आहे. याच्यामध्ये किती आहेत फक्त अक्षर? 2. म्हणून पर्याय क्रमांक 1 काय झाला? कॅन्सल झाला. पुन्हा पर्याय क्रमांक 4 बघूयात. एच, एच, एल. आता आपल्याला काय रिव्हर्स घ्यायचं होतं, की काय गेलंय? पुढे गेलेला आहे, म्हणून पर्याय क्रमांक 4 कॅन्सल झालेला आहे. पर्याय क्रमांक 3 बघूया. T M Q, T इथं आहे, एम इथं आहे. पहा, याच्यामध्ये किती अक्षर आहेत? 7 अक्षर आहेत. 1 2 3 4 5 6 7. पण आपल्याला पहिल्यांदा काय करायचं आहे? 3 अक्षर मागे यायचे. त्यांना पहिल्यांदा 7 अक्षर मागे आलेला आहे, म्हणून पर्याय क्रमांक 3 चुकीचा ठरला. म्हणून आपल्या आपण पर्याय क्रमांक 2 हे त्याचं बरोबर उत्तर आहे. पर्याय क्रमांक 2 हे त्याचं आन्सर बरोबर आहे.
पुढील प्रश्न काय सांगतो बघूयात. पुढील प्रश्न पहा, C1L C1L F4O, त्यानंतर I9R, त्यानंतर L L 16 16 U आणि त्यानंतर क्वेश्चन मार्क. याचे पर्याय आहेत आपल्याकडे O20X, पर्याय क्रमांक 2 काय सांगतो N25Y, पर्याय क्रमांक 3 काय सांगतोय आपल्याला O25X, पर्याय क्रमांक 4 काय सांगतो आपल्याला N20Z, N20Z. पहा काय सांगतो होता, C1L F4O I9R L16U आणि क्वेश्चन मार्कच्या जागी कोणता पर्याय असणार आहे. याच्यामध्ये 1 4 9 16 हे कसे येतं, कुणाचे ना कुणाचे तरी वर्ग आहेत, कुणाचे ना कुणाचे तरी वर्ग आहेत. मग पुढचा वर्ग काय असणार आहे, त्याचा पुढचा वर्ग असणार आहे, त्या संख्येच्या पुढचा एक ना अधिक घेतल्यानंतर वर्ग असणार आहे. म्हणून आपल्याला मधल्या ठिकाणी मधल्या जी काही अंक आहे त्याच्यामध्ये 25 येणं अपेक्षित आहे. इथं आहे का 20 आहे, कॅन्सल करा. इथं आहे का 20 आहे, कॅन्सल करा. पहा इथं 2 ठिकाणी 25 दिलेलं आहे. मग त्याच्यानंतर पुन्हा पहिल्या पद आणि तिसरं पद याच्यामध्ये काय संबंध असेल ते आपल्याला ओळखायचं आहे. सी आणि एल पहा इथं एक मिनिट इरेज करतो. सी एल, सी आणि एल सी आणि एल, त्यानंतर एफ आणि ओ, एफ आणि ओ, त्यानंतर आय आणि आर, त्यानंतर एल, एल आणि यू दिलेला आहे. पहा याच्यामध्ये सी, पहिल्यांदा सी घेतल्यानंतर काय आलेलं आहे? एफ आलेला आहे. किती पद सोडलेले आहेत? 2. त्यानंतर एफ नंतर काय आलेलं आहे? आय आलेला आहे. एफ नंतर काय आलेलं आहे? किती पद सोडलेले आहेत? 2. त्यानंतर आय नंतर काय आलेलं आहे? एल आलेला आहे. आय नंतर एल आलेला आहे. किती पद सोडलेले आहेत? 2 पद सोडलेले आहेत. त्यानंतर एल नंतर काय येणार आहे? ओ येणार आहे. किती पद सोडायचे आपल्याला? 2. 2 पदानंतर काय असणार आहे? ओ. आता जिथं ओ आणि 25 आहे त्या पर्यायाला काय करायचं आहे? बरोबर करायचं आहे. म्हणून पर्याय क्रमांक 3, पर्याय क्रमांक 3 हे त्याचं अचूक उत्तर असणार आहे. काही तुम्हाला डाऊटफुल वाटत असेल कमेंट करून विचारू शकता. ठीक आहे, आपण त्याचं निराकरण करू. पुढील प्रश्न घेऊया. पहा, PMT, त्यानंतर OOS, त्यानंतर NQR, त्यानंतर MSQ, त्यानंतर क्वेश्चन मार्क. याचे पर्याय आहेत आपल्याकडे LWP, त्यानंतर पर्याय दुसरा आहे LVR, पर्याय क्रमांक 3 आहे LVP, पर्याय क्रमांक 4 आहे आपल्याकडे LU आणि P, LU आणि P. पहा, क्वेश्चन काय सांगतो आणि पर्याय काय आहेत ते आपल्याला पहिल्यांदा बघून घ्यायचं आहे. पहा, असं जर असेल तर काय करायचं आपल्याला? मधला अक्षर हुडकायचं, मधल्या अक्षरची सिरीज काढायची. M O, त्यानंतर Q, त्यानंतर S. याच्यामध्ये काय संबंध आहे? पहा, M इथं हे इरेज करतो, एक मिनिट इरेज करतो.
इरेज करून घेतो. पहा, एम इथं आहे, ठीक आहे. त्यानंतर काय आलेलं आहे? ओ आलेला आहे, त्यानंतर क्यू, त्यानंतर एस. आता पहा, या पदांमध्ये काय एकच टर्म मिसिंग आहे. प्रत्येक ह्याच्यामध्ये काय एक अक्षर वगळून आहे. आता एस नंतर टी वगळायचं आणि यू घ्यायचं. काय घ्यायचं? यू. म्हणजे मधलं अक्षर काय असणार आहे आपल्याकडे? यू असणार आहे. पर्यायामध्ये कुठं दिसतं ऑप्शन you मध्ये? पर्याय क्रमांक 4, म्हणून त्याचं हे अचूक उत्तर आहे. पण याच्या पुढे पण जाऊन आपल्याला काय करायचं आहे? बघायचं आहे. एक काय ह्याच्यावर बसायचं नाही. मग दुसरं आपल्याकडे काय ट्रिक आहे? पहा, पी आहे, ओ आहे, एन आहे, एम आहे. चला ही सिरीज लिहून घेऊयात. बघा, पी आहे, ओ आहे, एन आहे आणि एम आहे. पहा, पी इथं आहे, हा चला बघा, पी आहे, ओ आहे, एन आहे, एम आहे, म्हणून पुढचं पद काय असणार आहे? एल असणार आहे. म्हणजे त्या अक्षरगट मालिकेमध्ये पहिलं अक्षर काय असणार आहे? एन, एल, आणि त्यानंतर दुसरं अक्षर असणार आहे यू. म्हणून पर्याय क्रमांक 4 हे त्याचं अचूक उत्तर आहे. पुढील प्रश्न पहा, पुढील प्रश्न काय सांगतो? B S C U D W आणि क्वेश्चन मार्क.
EY, पर्याय क्रमांक 2 EX, पर्याय क्रमांक 3 CV आणि पर्याय क्रमांक 4 FX, पर्याय क्रमांक 4 FX. पहा, अशी जर सिरीज असेल तर काय करायचं आपल्याला? पहिलं अक्षर घ्यायचं B C D आणि त्यानंतर काय येणार आहे? E. पहा, B C D हे क्रमाने येणारे अक्षरे आहेत. त्यानंतर एस आहे. पहा, एस, एस नंतर आलेलं आहे यू. आता पहा, इथं एस आहे, एस एस आहे इथं, एस एस नंतर यू आलेला आहे, म्हणजे एक पद काय केलेलं आहे? कॅन्सल केलेलं आहे. त्यानंतर यू नंतर डब्ल्यू आलेला आहे. पहा, डब्ल्यू. आता यू नंतर एक पद कॅन्सल केलेलं आहे डब्ल्यू. आता तसंच आपल्याला पुढच्या सिरीज मध्ये एक्स कॅन्सल करायचं आणि वाय घ्यायचं, EY. म्हणून ऑप्शन क्रमांक 1 हे त्याचं बरोबर उत्तर आहे. ऑप्शन क्रमांक 1. ऑप्शन क्रमांक 1 हे त्याचं अचूक उत्तर आहे. ठीक आहे. पुढचे जे काही क्वेश्चन्स आहेत ते आपण पुढच्या लाईव्ह मध्ये पाहणार आहोत. इथंपर्यंत आलाय, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्तपर्यंत शेअर करा. आणि अजून एक, तुम्हाला जर काही डाऊट असेल तर तुम्ही त्या व्हिडिओमध्ये कमेंट करू शकता. ते आपण पुढच्या लेक्चरमध्ये किंवा व्हिडिओमध्ये आपण त्याचं निरसन करण्यात किंवा ते टॉपिक घेण्यास आपण प्राधान्य देऊयात. धन्यवाद, आपण इथंपर्यंत आलात.